उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आचारसंहिता पाळावी. अजित पवार यांनी खासदार निलेश लंके यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यावरून भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी अजित पवार यांना सुनावलंय. vikhe पाटील यांनी निलेश लंके यांना खूप त्रास दिला, त्यामुळेच निलेश लंके महाविकास आघाडीसोबत गेले, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनौपचारिक बैठकीत केलं होतं. त्यावरून महायुतीत आता खटके उडत असल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांसारख्या नेत्यानं असं बोलणं योग्य नाहीये, असं भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आचारसंहिता पाळावी, जेणेकरून महायुतीवर परिणाम होणार नाही. अशी उणीदुणी काढायची म्हटलं तर आम्ही देखील ते काढू. मला वाटतं अजित पवारांसारख्या नेत्यानं अशा प्रकारचं वक्तव्य केलं असेल तर ते योग्य नाही. शिवाजीराव आढळराव पाटील भाजपकडून लढले असते, आम्ही जिंकलो असतो असं आम्ही म्हणू शकतो, असं दरेकर म्हणाले. याबाबत जेव्हा महायुतीत मेळावा झाला त्यावेळी सोनारानं कान टोचलेत. उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलंय, अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये. जर कोणाला खुमखुमीच असेल तर त्यानं वरिष्ठांशी बोलावं आणि आपली खुमखुमी मिटवावी, असं देखील दरेकर म्हणालेत. Bureau report, news today twenty four.